शेवगाव येथील वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट रवींद्र प्रकाश सकट यांच्यावर दिनांक 28 ऑक्टोबरला न्यायालय परिसरात विरोधी पक्षकारानं प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना वकिलांच्या प्रतिष्ठेवर आणि न्यायव्यवस्थेच्या सुरक्षिततेवर घाला घालणारी असल्याचं मत व्यक्त करत शेवगाव तालुका बार असोसिएशननं या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदविला आहे. या घटनेच्या निषेधार्थ दिनांक 29 ऑक्टोबरला शेवगाव येथील सर्व वकील सदस्यांनी न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहण्याचा ठराव एकमतानं पारित करण्यात आलाय. शेवगाव तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट RR Agale, उपाध्यक्ष ॲडव्होकेट MA Shaikh, सचिव ॲडव्होकेट HZ Chavan आणि खजिनदार ॲडव्होकेट AA Mohite यांनी प्रधान न्यायाधीशांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे विनंती केली आहे की वकिलांच्या अनुपस्थितीत कोणत्याही प्रकरणात पक्षकारांविरुद्ध कोणतेही आदेश पारित करण्यात येऊ नयेत. वकिलांवरील वाढत्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही घटना गंभीर मानली जात असून पोलिसांनी हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही शेवगाव वकील संघाच्या वतीनं करण्यात आली आहे.
भाऊसाहेब. ॲडव्होकेट रामदास आगळे, शेवगाव वकील संघाचा अध्यक्ष. काल जी काही आमच्या शेवगाव कोर्टामध्ये ॲडव्होकेट रवींद्र सकट यांच्यावर जे काही पक्षकारांनी हल्ला केला, तर ती बाब अतिशय निंदनीय अशी आहे. कारण की उलट तपास घेताना वकिलांना वेगवेगळे प्रश्न विचारावे लागतात. कधी कधी ते पक्षकाराला खटकतात, परंतु त्या वकिलाला त्या पक्षकाराची बाजू मांडण्यासाठी ते प्रश्न विचारणं आवश्यक असतं. आणि अशा घटना की त्याला ते वाईट वाटतं, परंतु ते वकिलाला ते विचारलंच पाहिजे, कारण त्याच्या पक्षकाराचे हितासाठी ते विचारणं गरजेचं असतं. आणि असं जर व्हायला लागलं आणि काही प्रश्न विचारले म्हणून कोर्टाच्या बाहेर गेल्यानंतर त्या पक्षकारांनी वकिलावरती हल्ला करणं ही बाब अतिशय गंभीर अशी आहे. इथून पुढे वकिलांना कोर्टात काम करणं मुश्किल होईल. त्यामुळं ही जी काही आमची जी मागणी आहे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होणं हे गरजेचं आहे. आणि तसंच ही जे काही केस दाखल झाली त्या केसचा तपास योग्य रीतीनं होणं आणि त्या आरोपीला अटक होणं गरजेचं आहे. तर त्यामुळं थोडासा की समाजामध्ये एक वेगळा संदेश जाईल की हे चुकीचं, आपण वकिलावर हल्ला करणं हे चुकीचं आहे आणि त्यामुळं त्या केसचा योग्य रीतीनं तपास झाला पाहिजे, आरोपीला अटक झाली पाहिजे आणि हीच आमची प्रमुख मागणी आहे.
काल जी वकिलावर हल्ला करून जो भ्याड कृत्य करण्यात आलेलं आहे, या कृत्याला संपूर्णतः सरकार जबाबदार आहे. अनेक वर्षापासून या देशामध्ये वकील संघटना ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा आणि या वकिलांचं संरक्षण करावं या मागणी करत आहे. परंतु सरकारने आजपर्यंत त्याची कोणती दखल केलेली नाही आणि त्यामुळे अशा अनेक घटना घडत आहेत. राहुरीसारख्या ठिकाणी दोन वकील दाम्पत्याचा मृत्यू झालेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचा खून करण्यात आलेला आहे. नेवाशाला दिलीप आवताडे नावाच्या वकिलाला मारहाण झालेली आहे, राहुरीलाही वकिलाला मारहाण झालेली आहे आणि त्याचाच एक परिणाम म्हणून हे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू न झाल्यामुळं त्याचाच परिणाम म्हणून आज शेवगावमध्ये ही कालची घटना घडलेली आहे. मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि याला पूर्णतः सरकार जबाबदार आहे असं मी आणि त्याला मी सरकारचा निषेध करतो.
शेवगाव न्यायालयामध्ये जो काही अनुचित प्रकार घडलेला आहे, तर त्या प्रकाराचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी या ठिकाणी शेवगाव बारचे सर्व सदस्य या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेले आहेत. माननीय PI यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन त्या ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कडक कारवाई करावी असं या ठिकाणी प्रमुख मागणी केलेली आहे. तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट त्या ठिकाणी मंजूर झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी सर्व शेवगाव वकील संघाने या ठिकाणी पुढाकार घेऊन आज पोलीस स्टेशनला मोठ्या संख्येने उपस्थित राहून आम्ही निषेध नोंदवलेला आहे. आणि यापुढे हे प्रकार महाराष्ट्रात वाढत चाललेले असून हे संबंधित प्रकारावर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन आणि वकील हे दोनच माणसं असे आहेत जे ज्युडिशियरी न्यायव्यवस्था चालवतात आणि जर न्यायव्यवस्था चालवणाऱ्या वकिलांवर जर असे जीवघेणे हल्ले होत असले तर ही बाब अतिशय गंभीर आहे. आणि म्हणून या बाबीचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही शेवगाव वकील संघाने या ठिकाणी आज ही कठोर पावलं उचललेली आहेत. आणि आमचं या समाज प्रसारमाध्यमाच्या याच्यामधून सांगणं आहे की महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील सर्व वकील बांधवांनी या शेवगाव न्यायालयात घडलेल्या अनुचित प्रकाराला जाहीर पाठिंबा द्यावा आणि आपल्या आपल्या परीने आपल्या आपल्या बारच्या माध्यमातून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट कसा तात्काळ लवकर मंजूर करून घेता येईल यासाठी पावले उचलावीत, एवढं बोलतो आणि थांबतो.